दिंडोरीजवळच्या पांडाणे टोल नाक्यावरती स्थानिकांचा टोल वीस ते पंचवीस किलोमीटरच्या आत घेऊ नये या मागणीसाठी आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रशांत आप्पा कड व सामाजिक कार्यकर्ते संतोष रेहरे, बाळासाहेब घडवजे, दत्तू राऊत व वाहन चालक व ग्रामस्थ यांनी आंदोलन करत वीस ते पंचवीस किलोमीटरचा टोल स्थानिकांना मुक्त असावा अशी मागणी केली आहे.
वरती आज जे तीव्र आंदोलन झालं, अ, जे कंपनीने आता टोल घेतला, अ, काय सांगाल?
हे आंदोलन करायची वेळच यायला नव्हती पहिले, सर्वात पहिले, कारण की जो पहिला ठेका घेतला आदरणीय भगरे सर आणि आपले सगळेच नेते त्यावेळेस उपस्थित होते. आमची नाशिक येथे मीटिंग झाली. त्या मीटिंगच्या अनुषंगाने आपण त्यांना सांगितलं, आमच्याकडे ग्रामीण भाग आहे, आदिवासी भाग आहे, आम्हाला पंचवीस किलोमीटरची रेंज देऊन तुम्ही यांना टोलमुक्ती करा. त्यांनी ते फॉलो पण केलं, पण नंतर दोन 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 महिन्याला यांचे ठेके बदलत असतात. ते ठेके बदलत असताना त्यांच्या नवीन नवीन नियम असतात. त्यांनी कालची जी दुर्घ दुर्घटना झालेली ती अतिशय निंदनीय आहे, ती शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. त्यासाठी आम्हाला आज इथं यावं लागलं. काल एका पेशंटला इथं त्यांनी अडवून धरल्यामुळं त्या पेशंटचा नाहक जीव गेला. आज ते कुटुंबाचा यांनी त्याची भरपाई तर यांना द्यावाच लागेल. आणि ह्या टोलवर मी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही, याच्यासाठी आम्हाला इथं यावं लागलं. आणि जी आपली पहिली अट होती पंचवीस किलोमीटरची, ही ही जर फॉलो करत असेल तरच हा टोल चालू देऊ, अन्यथा हा टोल बंद करू आम्ही. बस झाला विषय झाला.
या ठिकाणी मागील काळात या ठिकाणी प्रशांत आप्पा कड, उत्तमराव जाधव, बाळासाहेब गडोजे, आदरणीय खासदार साहेब, एन एच आयचे अधिकारी, पी डब्ल्यू डीचे अधिकारी सर्वांसोबत या स्थानिक इथले स्थानिक जे वीस किलोमीटरच्या आतील जे लोकप्रतिनिधी त्यांच्यासोबत नाशिक येथे गेस्ट हाऊसला बैठक झाली. त्या बैठकीत सरळ निर्णय झाला. त्या निर्णयामध्ये सरळ सांगितलं गेलं, त्या अधिकाऱ्यांनी सूचना केल्या की ज्या चाचडगावचा टोल नाका धरती असेल, चांदवडचा धरतीचा टोल नाका असेल, पिंपळगावचा असेल, शिंदपळशेचा असेल, जे जे टोल नाक्याच्या धर्तीवर वीस पंचवीस किलोमीटरच्या आतील लोकांना, स्थानिक लोकांना टोलमुक्त करण्याचे निदर्शने दिले होते. परंतु या ठिकाणी जे टोल नाके प्रत्येक महिन्याला कंपनी बदलते, इथल्या स्थानिक लोकांना त्रास होतो. हा मी तर मी या टोल प्रशासनाला एकच सांगू इच्छितो, आमचा आदिवासी भाग आहे, आम्हाला आम्ही एकदम शिस्तप्रिय असणारे लोक आहोत, आम्हाला वाईट वळणाला जायला लावू नका, नाही तर तुमची दमछाक केल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी प्रशासनाला एकच विनंती करेल, आप्पांनी सांगितलं पंचवीस किलोमीटरच्या आतील एकही गाडी, कार असो, पिकअप असो, इथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या गाड्या असो, सगळ्या मोफत सोडायच्या. जो कोणी इथं टोल प्रशासनावर शेतकऱ्यांना, कर्म शेतमजुरांना दादागिरी करत असेल त्यांच्याकडे आम्ही बघणारच आहोत आणि सरळ दांडा तोडून निघून जा, घाबरू नका, आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत.